माहिती नाही हा तुरुंग प्रशासनाचा अधिकार आहे आणि तुरुंग प्रशासन या बाबतीत निर्णय घेईल कराडला कोणत्या तुरुंगात ठेवणं राहील याबद्दल तुरुंग प्रशासनाचा निर्णय असतो न्यायालयात अशा प्रकारचा अर्ज कोणताही आलेला नाही आणि त्याबद्दल न्यायालयाने आमच्याकडे देखील विचारणा काही के केली नाही वाल्मिक कराड याच्या दोषमुक्तीच्या अर्जाचा निकाल न्यायालय दिनांक बावीस जुलै रोजी देणार आहेत असं आज त्यांनी स्पष्ट केलं त्याचप्रमाणे आरोपींची जी प्रॉपर्टी जप्त करण्याचे जे अर्ज सरकारतर्फे देण्यात आलं होतं त्या संदर्भात कोल्हे वकिलांनी युक्तिवाद केला आणि त्याचा देखील निकाल बावीस जुलैला देण्यात येईल असं न्यायालयाने आज घोषित केलं इतर जे काही अर्ज होते इतर आरोपींचे की ज्यांनी देखील त्यांची प्रॉपर्टी जप्त करू नये अशा तऱ्हेची त्यांनी जी, जी न्यायालय केलंय त्या संदर्भातला अर्जाचा निकाल देखील बावीस जुलैला न्यायालय जाहीर करणार आहे ओके सर ああ。